नमस्कार, आपण आता आहोत चिंचोटी येथे. चिंचोटी गावातून वाहणारी दुथडी भरून वाहणारी नदी, तुंगारेश्वरवरून येणारी ही नदी आज अ, वसई अ, खाडीपर्यंत जाते. ही नदी दुथडी भरून वाहते. या नदीमध्ये कुरेशी नामक व्यक्तीने अतिक्रमण करून नदीचा अर्धा अधिक भाग व्यापलेला आहे. यापूर्वी त्याने बांधण्याचा प्रयत्न केला त्या, परंतु हा नदीचा भाग पूर्णपणे जो नदीचा पूर्वीपासूनचा प्रवाह होता त्या प्रवाहाच्या हिशोबाने तो पूर्णपणे वाहून गेलेला आहे. ते पूर्णपणे बांधकाम नदीमध्ये पुन्हा समरस झालेलं आहे. परंतु आता सा- स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला असून हा हे बांधकाम तात्काळ थांबवावेत, अन्यथा आंदोलन केलं जाईल असं ग्रामस्थांनी इशारा दिलेला आहे. युसुफ कुरेशी या याला यापूर्वी लोकांनी येथे बांधकाम करण्यासाठी मज्जाव केला होता, परंतु महानगरपालिकेच्या तहसीलदार कार्यालयाच्या आशीर्वादाने हे बांधकाम पुन्हा उभं राहत आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आता या नदीचं संरक्षण करण्यासाठी किंवा नदीचं पात्र पूर्वीप्रमाणे राहण्यासाठी, जे पूर्वीप्रमाणे नदीचं पात्र आहे ते आहे, आपल्या आपण बघू शकता नदीचं पात्र पूर्वीप्रमाणे किती आतमध्ये आहे, त्या हिशोबानेच हे पात्र राहायला पाहिजे, नैसर्गिक समतोल राखला पाहिजे. जर पावसाळ्यात या नदीला प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर येतो, भविष्यात अशा पद्धतीने काही असं घडलं तर मोठी जीवितहानी आणि वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी महानगरपालिकेने आणि तहसीलदार यांनी तात्काळ या नदीतील बांधकाम तोडून टाकावं आणि पूर्ववत नदी जी आहे तिथपासून भिंत बांधावी, जेणेकरून भविष्यात अशा अ, इथून भूसंकलन होऊन नागरिकांच्या आणि अ, लोकांच्या जीविताला हानी होणार नाही. तरी तात्काळ महानगरपालिका आणि तहसीलदार यांनी या बांधकामावरती कारवाई करून हे नदीचे प्रवाह पूर्ववत करावा, जो पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या आलेला आहे व अशा पद्धतीने करावा अशी मागणी येथील स्थानिक अ, अ, कार्यकर्ते शरद भगली व इतर ग्रामस्थांनी केलेली आहे. बघूया महानगरपालिका प्रशासन नेमकं काय भूमिका घेते की वराती मागून घोडे नाचत, याचा लवकरच आपल्याला कळेल.
थोडी सोडून तुम्ही करा ना, जो नदीचा पात्रा आहे तो तर तुम्ही सोडा, पण आम्ही वारंवार सांगून सुद्धा पण ते लोक आमचं ऐकत नाही. आणि अ, काकांनी बोललेच, काकांनी अ, ब- हे पण दिलेलं आहे, अर्ज वगैरे दिलेला आहे, अर्ज पण दिलेला आहे साहेबांना, आयुक्त साहेबांना पण दिलेला आहे, तहसीलदार साहेबांना पण दिलेला आहे, पण अजूनपर्यंत कोणी इकडे आलं नाही. तर आमची पुढची भूमिका हीच राहील, तर जर आमचं जर हे ऐकलं नाही तर आम्हाला उपोषण करायला लागेल, बाकी काय करणार आम्ही?
तुमची पुढची भूमिका काय राहणार? कोण हे बांधकाम करते आणि कधीपासून?
हे बांधकाम करणारे युसुफ कुरेशी म्हणून आहे. आणि जेवढे अनलिगल भरपूर त्यांनी काम केलं, कधी आमच्या गावाला कोणी गेलं नाही तिकडे, तुम्ही केलं सगळं काय केलं आम्ही कधीच बोललो नाही, पण नदीचा पात्र तर सोडा तुम्ही. आणि वारंवार आम्ही सांगतोय असं नाही तर आम्हाला बोलतोय बाबा ठीक आहे तुम्ही नदीचा पात्र सोडतो सोडतो, तरी पण तो तेच प्रकार करतोय. आता भरपूर स्थानिक आमच्या लोकांना सांगितलं का तुम्हाला घाट बांधून देऊ आम्ही इकडे, अ, संरक्षण भिंत बांधून देऊया, पण अजूनपर्यंत ते झालंच नाही काम, फक्त आश्वासनं देतोय. तर जर
काय सांगू, हा निसर्गरम्य धबधबा आहे आणि तिकडून येणारी नदी ही आ- आज नाही, आमच्या चार चौथी पाचवी पिढी चालू आहे.
तिथपासून हा नदीचा हे पात हे ही नदी आहे. आणि जे टायमाला दहा दहा पंधरा वर्ष अगोदर त्यांनी जागा घेतली, त्या टायमाला आम्ही त्यांची मिटिंग केली, आमचा पूर्ण विरोध होता. तरी पण आम्ही सर्व गावकरी पण परत मिटिंग केली आणि त्यांना सांगितलं का कधी नदीपात्राची इकडे तुम्ही तुमचा जेवढा असेल तेवढंच घ्या. एवढं आम्ही कलकची विनंती करून सुद्धा त्यांना आम्ही पण सांगितलं, हा ब्रिज आहे ना ब्रिज आपला चिंचोटीचा, त्याला हा येणारा ब्रिज फक्त आपल्या गाड्या फोर व्हीलर, रिक्षा आणि टू व्हीलर त्यासाठीच हा रस्ता आहे.
चिंचोटीचा येणारा ब्रिज, येस, टू व्हीलर
त्यांनी आश्वासन दिलेलं आपल्याला का ब्रिजचं पण आम्ही काम करून देणार. आज दहा टायरवाल्या गाड्या येतात, कंटेनर त्याचं येतात, फार मोठ्या मोठ्या गाड्या येतात. मग आता ते त्याला पण पर्याय नाही अद्यापर्यंत. आम्ही स्वतः आता परत गाववाल्यांनी विनोद गवली आहे, शरद शरद भगली समजा म्हणजे कार्यकर्ते आहेत, आम्ही आहेत, पोलीस, हे सर्व मिळून अर्ज एक केला आपले शरद भगलीने आणि त्या पुलाचं पास करून घेतलंय. पण आता तिथे पण फॉरेस्टरचं ऑब्जेक्शन आले आहे, ते आपण हे केलंय. पण आमचा हे नदीला पूर्ण विरोध आहे, विरोध आहे आमचा पूर्ण विरोध आहे. आम्हाला उपोषणाला जायला लागला तरी आम्ही उपोषणाला पण जाऊ, आम्ही मागे हटणार नाही आहे आता.
जाऊया, बरोबर. हो.
एवढं पण.